लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने संपूर्ण राज्यामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात तयारी सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. बीडमध्ये देखील महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांच्या प्रचारासाठी सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी कामाला लागल्याचं पाहायला मिळत आहे. त्यांच्या भगिनी प्रीतम मुंडे सुद्धा प्रचाराच्या अनुषंगाने कार्यकर्त्यांना भेटतात, अनेक ठिकाणी भेटीगाठी घेतात. काय सांगाल ताई, कुठले मुद्दे घेऊन आता तुम्ही जनतेसमोर जाताय? गेल्या 10 वर्षामध्ये कुठली कामं केलेली तुम्ही लोकांच्या समोर मांडताय?
आम्ही नेहमी निवडणूक ही विकासाच्याच मुद्द्यावर लढवलेली आहे. ज्यावेळी हातात कोणतीही ताकद नव्हती त्यावेळी विकासाचं विजन होतं आणि 2014 ते 19 या काळामध्ये पंकजाताईंच्या पालकमंत्री पदाच्या कार्यकाळात केलेली कामं, तसंच 2014 पासून आज 2024 पर्यंत केंद्र सरकारच्या माध्यमातून झालेली जिल्ह्यातली कामं, मग त्याच्यामध्ये राष्ट्रीय महामार्गाचे विषय असतील, पेयजल योजनेचे विषय असतील, CRFचे रस्ते असतील, रेल्वेचा मुद्दा असेल, असे अनेक विषय आहेत ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात यश आलेलं आहे आणि ह्या विकासाच्या मुद्द्यांना घेऊनच आम्ही निवडणूक.
आता धनंजय मुंडे आणि जी राष्ट्रवादी आहे ती राष्ट्रवादी तुमच्या सोबत आहे. तुम्ही आता नेकनूरमध्ये नारायण बाप्पाच्या कार्यालयाला भेट दिली, त्यांची कशी साथ मिळते? संपूर्ण कार्यकर्ते कशा पद्धतीने कामाला?
मी कालही आमच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये सांगितलेलं आहे की हा दुग्ध शर्करा योग आहे, त्यामुळे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना हे पहिल्यापासून युतीमध्ये होते. 2019च्या लोकसभेलाही आम्ही एकत्र लढवलं आणि आता राष्ट्रवादी सोबत असल्यामुळे हे दुधात साखर पडल्याचा योग आहे, त्यामुळे निश्चितच निकालाची जी बर्फी असेल ती अधिक गोड असणार.
निकालाची बर्फी गोड असेल, मात्र घड्याळ तुमच्या सोबत आहे राष्ट्रवादीचं, मग जिल्ह्याच्या विकासामध्ये बदल घडेल काय घड्याळ?
म्हणजे मला प्रश्न नाही लक्षात आला.
म्हणजे जिल्ह्याचा जो काही आता उर्वरित विकास राहिलेला आहे त्या विकासासाठी आता तुम्ही सगळे एकत्र येत आहे, तर तो विकास आणखी वेगाने होईल का? वेळेमध्ये आणखी बदल होईल का जिल्ह्यामध्ये?
निश्चितच राज्यात आणि केंद्रात जर समविचारांचं सरकार असेल तर कुठल्याही योजना राबवणं हे सहज शक्य असतं. त्यामुळे एका दिशेने प्रवास करणारे, एका विचाराने चालणाऱ्या लोक जेव्हा एकत्र येऊन काम करतात तेव्हा त्याचा वेग हा निश्चितच जास्त असतो.
आता एका वृत्तवाहिनीचा जो सी वोटर पोल आलेला आहे त्याचा निकालानुसार असं म्हटलं की तुम्ही दावा करताय की 45 जागा महाराष्ट्रामध्ये येतील महायुतीला, मात्र त्यांच्या पोलनुसार महायुतीला 30 जागा आणि महाविकास आघाडीला 18 जागा मिळतील असा तो एक्झिट पोल आहे.
आम्ही दावा करत नाही, मी दावा करणाऱ्यांपैकी नाही. माझ्यासाठी माझा जिल्हा बीड लोकसभा हे माझं फोकस आहे, टार्गेट आहे आणि मला बीड लोकसभेच्या बाहेरचं काही दिसतही नाही आणि ऐकूही येत नाही. त्यामुळे आता फोकस हे 13 मे मतदानाचा दिवस आणि 4 मे हा आमचा विजयाचा उत्सव असणार आहे. आमच्या सगळ्यांच्या साथीने पंकजाताईंचा अतिशय चांगला विजय मिळवणं हे आमचं ध्येय आणि तेच आमचं उद्दिष्ट आहे.
बीडमधला पुन्हा तोच प्रश्न उपस्थित होतो मतदारांमधून की रेल्वे बीडमध्ये कधी पोहोचणार?
रेल्वे बीडमध्ये या वर्षाच्या अखेरपर्यंत पोहोचणार.
जनतेमधून आता आणखी आंदोलनं सुरू आहेत, मराठा आरक्षणाचा मुद्दा तापलेला आहे. तुमची मराठा आरक्षणाबद्दलची काय भूमिका आहे? कारण जरांगे पाटील तर ओबीसीतूनच आरक्षण द्यावं या भूमिकेवरती ठाम आहे.
आपण मला प्रश्न सांगितलं होतं की लोकसभेच्या अनुषंगाने काय तयारी आहे, त्याबद्दल मी बोललेली आहे आणि मला वाटतं की लोकसभेचं वातावरण अतिशय चांगलं आहे. आपण जे पाहत आहात, लोकांमध्ये अतिशय उत्साह आहे आणि चांगल्या विकासाच्या राजकारणाला साथ देण्याची सर्वसामान्य जनतेची भूमिका आहे, हेच परत एकदा मला स्पष्ट करावं असं वाटतं.
धन्यवाद. आपल्यासोबत होत्या खासदार प्रीतमताई मुंडे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की पंकजा मुंडे यांचा जोरदार असा विजय होणार आहे.